पाटील कलरोन.
सुटला सुटला गाडी क्रमांक 8 सुटला. एक आड्याला माणसात शिरला, पड्याल चौघात लढत चालू आहे. तिकडे 4 नंबर वरती गाडी बोलते अकलूजकरांची, त्यांना लढत येत आहेत. 5 होते मोरेवाडीकर आणि तिकडे 6 नंबरवरती तळमावलेकर. परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली ज्याला या ठिकाणी निकालाचा बेताज बादशाह म्हणलं जातं अशा सर्जानं. गाडी क्रमांक 8चा निकाल, 8चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न केदारनाथ शिंदे अकलूज या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, त्याचबरोबर जयेश अभिजित भैया पवार, थायमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्याबरोबर वजीर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. नानानी गाडी सेमीला पात्र.